नमस्कार, आज वीस जून सकाळचे पावणे दहा वाजलेत. बघूया येणाऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. या संदर्भाची माहिती सुरुवातीला आपण हवामान विभागाने दोन दिवसापूर्वी या ठिकाणी जून महिन्याचा सुधारित अंदाज दिलेला आहे, ज्यामध्ये काहीसा बदल देखील आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला पाऊस कसा पडणार या संदर्भाची माहिती महत्त्वाची आहे. तर जून महिन्यातील जो राहिलेला कालखंड आहे, जवळपास शेवटच्या आठवड्यापर्यंत दहा दिवसाचा हा दहा दिवसापर्यंत पडणारा पाऊस असेल. तर या संदर्भात जर बघितलं आपण तर मराठवाड्यातील बहुतांश विभागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. कदाचित काही ठिकाणी चांगल्यापैकी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी या ठिकाणी होऊ शकतात. मा मध्य महाराष्ट्रातील देखील सोलापूर जिल्ह्यापर्यंत ही शक्यता असणार आहे आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये देखील आणि उत्तर महाराष्ट्रापर्यंत हा पाऊस चांगलाच पडण्याची शक्यता आहे. म्हणजे सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल. म्हणजे जून महिन्यामध्ये जितका पाऊस होतो त्यापेक्षा हा अधिक पाऊस पडण्याचा अंदाज संपूर्ण मराठवाड्यामध्ये आहे. उत्तरेकडील देखील नंदुरबारपर्यंत, जळगाव, धुळ्यापर्यंत देखील शक्यता आहे. यानंतर विदर्भाचा जर विभाग बघितला तर पश्चिम विदर्भामध्ये देखील सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. त्यानंतर विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये देखील पाऊस सरासरीपेक्षा अधिक या ठिकाणी पडू शकतो. दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्रामध्ये देखील आणि कोकणाच्या देखील काही विभागामध्ये चांगला पाऊस म्हणजे सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडू शकतो, खास करून दक्षिणेकडील विभागामध्ये. परंतु जो नाशिक, त्यासोबत अहमदनगरचा काही विभाग, मुंबई, ठाणे या ठिकाणी जे असेल पालघरपर्यंत या ठिकाणी सरासरीपेक्षा पाऊस कमी पडण्याची शक्यता हवामान विभागाने या ठिकाणी दिलेली आहे. यानंतर जर आपण बघितलं आपला अंदाज जो पंचवीस एप्रिलला होता त्यानुसार देखील आपण तेव्हा देखील सांगितलं होतं की पं जवळपास जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मान्सून हा चांगल्यापैकी रिदममध्ये येण्याचा अंदाज आहे. तर त्याप्रमाणे आता हवामान विभागाने देखील हा जो सुधारित अंदाज दिलेला आहे त्यामध्ये सांगितलेला आहे की येणाऱ्या दिवसामध्ये चांगल्यापैकी पाऊस होईल आणि मराठवाड्यामध्ये खास करून चांगल्यापैकी पाऊस पडण्याचा अंदाज या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे आपण पंचवीस एप्रिलला ज्या तारखा दिलेल्या होत्या त्या संपूर्णपणे अभ्यासू होत्या. त्यानंतर पंचवीस एप्रिलमध्ये ज्या संपूर्ण मान्सूनमधील तारखा होत्या त्या देखील अभ्यासूच आहेत. त्या देखील आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे लिंक देत आहोत, आपण त्या बघू शकता. येणाऱ्या दिवसामधील स्थिती जर बघितली तर बावीस एकवीस तारखेपासून आपण काहीसं वातावरण निर्माण होण्याची शक्यता दिलेली आहे. त्यानंतर बावीस तारखेपासून जे असेल तर चांगल्यापैकी पावसामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे बऱ्यापैकी या ठिकाणी सुरुवात होईल. ती जी खास करून असेल तर दक्षिणेकडील मराठवाडा, पश्चिम विदर्भातील काही जिल्हे आणि दक्षिणेकडील विदर्भ या ठिकाणी याची सुरुवात होईल. कदाचित सोलापूर, धाराशिवपर्यंत देखील शक्यता असेल आणि दक्षिणेकडे देखील सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या काही विभागामध्ये किंवा एक दुसरा रत्नागिरीचा देखील विभाग येईल. या ठिकाणी बावीस तारखेला काहीशी सुरुवात होईल. या व्यतिरिक्त जर बघितलं आपण तर बाकीचं पुणे असेल, सातारा, त्यानंतर अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगावच्या देखील एक दुसऱ्या विभागामध्ये आपल्याला बावीस तारखेला पाऊस हा बघायला मिळणार आहे. त्यानंतर जी स्थिती असेल तेवीस तारखेपासून यामध्ये काहीशी सुधारणा होऊन मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगरचा देखील काहीसा पूर्वेकडील विभाग, बुलढाणा, अमरावती, त्यानंतर सोलापूर, सांगली, सातारा या ठिकाणी जे असेल तर पावसाला सुरुवात हो झालेली असेल. या ठिकाणी तेवीस तारखेला बऱ्यापैकी पाऊस होईल. किंबहुना काहीसा उशिरा उशिरा रात्री का होत नाही, चांगल्यापैकी पावसाचा जोर असेल तर उत्तर महाराष्ट्रापर्यंत देखील या ठिकाणी पोहोचण्याची शक्यता आहे. एकंदरीत परिस्थिती अशी आहे की आपण अगोदर देखील अंदाज दिला होता, तेव्हा देखील सांगितलं होतं की चोवीस तारीख ही सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यामुळे तेवीस तारीख ते चोवीस तारखेपासून जी स्थिती असेल तर तेवीस तारखेपासून चांगल्यापैकी सुरुवात ही महाराष्ट्रामध्ये असेल आणि चोवीस तारखेपासून जो पाऊस वाढेल तर खास करून मराठवाड्यामध्ये मुसळधार पावसाची या ठिकाणी नोंदी होण्याची शक्यता आहे. आणि यासोबतच पश्चिमी विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी देखील जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. काहीसा जो कमकुवत विभाग असू शकतो तर तो विदर्भाचा पूर्व विभाग आहे. या संदर्भाची माहिती आपण वारंवार शेतकऱ्यांना दिलेली आहे, नोव्हेंबरपासून देतोय, पंचवीस एप्रिलला देखील दिलेली आहे. परंतु तरी देखील शेतकऱ्यांनी या ठिकाणी पेरणीचा निर्णय घ्या, कारण की जशी जशी आपल्याला या ठिकाणी ओलं असेल त्याप्रमाणे बियाणे जर उगवत असेल तर आपण या ठिकाणी पेरणीचा निर्णय घ्या, कारण की जुलै महिन्यामध्ये पाऊस वाढण्यासंदर्भाची जी माहिती असेल तर ती आपण शेतकऱ्यांना पूर्व विदर्भामध्ये या ठिकाणी दिलेली आहे की या ठिकाणी जो पाऊस असेल तर जुलै महिन्यामध्ये वाढेल, नक्कीच या ठिकाणी त्याचा फायदा देखील शेतकऱ्यांना घेता येईल. तर अशा प्रकारचा एकंदरीत अंदाज आहे. चोवीस चोवीस पंचवीस त्यानंतर सव्वीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस असाचपैकी चांगल्यापैकी पाऊस जो असेल तर तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे असेल तर या ठिकाणी आपलं नियोजन जे असेल तर पूर्णपणे व्यवस्थित आता करून घ्या, कारण की पाऊस वाढल्यानंतर बरेचसे कामं या ठिकाणी आपल्याला करता येणार देखील नसेल. तर अशाच प्रकारचे अंदाज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, त्यासोबत शेअर देखील करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.